श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे श्रावण महिन्यातील पहिला शनिवार. तर या शनिवारी आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा केल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता आणि नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर बघा, शनिवार हा दिवस नरसिंह आणि भगवान शिवशंकर, त्याचबरोबर हनुमान आणि शनिदेव यांना समर्पित आहे. तर बघा, आजच्या दिवशी काही सेवा आणि उपाय केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व समस्यासुद्धा दूर होतात. त्याचबरोबर बघा, श्रावणातील शनिवारी आपल्या आपल्या पितरांची सेवा करण्यालाही खूप महत्त्व आहे. या शनिवारी आपण जर आपल्या पितरांची सेवा केली आणि त्यांच्यासाठी काही उपाय केले तर आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ लागतात. त्याचबरोबर बघा, जर आपल्याला पितृदोषाचा त्रास असेल तर या शनिवारी काही उपाय केल्याने आपला पितृदोष देखील कमी होतं. तर श्रावणातील शनिवारी पितृदोष हो कमी होण्यासाठी काय सेवा आणि उपाय करायचे आहेत याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. तर बघा, या श्रावणातील शनिवारी आपल्या घरामधील सर्व दरिद्रता दूर व्हावी, आपल्या घरामधील नकारात्मकता दूर व्हावी. जर आपल्या घरामध्ये काही वाईट शक्तींचा वास असेल, पित पितृदोष असेल किंवा तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरामधील व्यक्तींना काही नजरबाधा लागली असेल किंवा वाईट बाधा लागली असेल, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, तर अशा प्रकारच्या काही समस्या असतील तर या श्रावणातील संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण कापुरासोबत ती वस्तू जाळल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर जाते आणि आपल्या घरातील सर्व नकारात्मकता देखील बाहेर जाते. आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टींचा वास राहतो. तर बघा, ती कोणती गोष्टी आहे जर ती कापुरासोबत जाळल्याने आपल्या घरातील सर्व दारिद्रता दूर होणार आहे, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, कधी कधी खूप कष्ट करूनही आपल्याला म्हणावे तसे यश मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींचे सुद्धा आरोग्य हे चांगले राहत नाही. आपल्या घरामध्ये सतत कटकटी भांडणे होत राहतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा येत असेल तर तो टिकत नाही आणि पैसा आला तरी ते तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने सहज निघून जातो. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक असेल किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाला असेल तर तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची शांतता राहत नाही. तुमच्या घरामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या अडचणी निर्माण होतात. तर बघा, अशा प्रकारच्या जर तुमच्या घरामध्ये देखील अडचणी होत असतील किंवा काही समस्या उद्भवत असतील, तुमच्या घरातील व्यक्तींचे आजारपण सतत वाढत असेल, अशा प्रकारच्या काही समस्या असतील तर हा श्रावणातील शनिवार खूप महत्त्वाचा मानला जातो. या शनिवारी जर आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ लागतात आणि आपल्या घरातील सर्व दरिद्रता सुद्धा दूर होते आणि नकारात्मकता सुद्धा दूर होते. तर बघा, शनिवार हा दिवस आपल्या घराची स्वच्छता करण्याला खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. शनिवारच्या दिवशी जर आपल्या घरातील आपण सर्व दरिद्रता बाहेर काढली तर ती दरिद्रता आपल्या घरामध्ये पुन्हा प्रवेश करत नाही असे म्हटले जाते. म्हणून म्हणूनच शनिवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची असते.
आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील नकारात्मकता आणि निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घरातील दरिद्रता बाहेर काढण्यासाठी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये जर तुम्ही फरशी पुसणार असाल तर त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये आपल्याला समुद्री मीठ घाला घालायचे आहे. समुद्री मीठ म्हणजेच खडी मीठ, ते मीठ घालून जर आपल्या घराची आपण स्वच्छता केली तर आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर जाते आणि नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामधून बाहेर पडते. अशा प्रकारे आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची असते. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये जर जाळे जळमटे लागले असतील तर ती सुद्धा दरिद्र्याचे लक्षणे असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची जाळे जळमटे राहून राहिले न पाहिजेत आणि शनिवारचा दिवस ही दरिद्रता बाहेर काढण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी आपण सर्व सम स्वच्छतेची कामे आपल्याला करायची असतात. त्याचबरोबर बघा, आजच्या शनिवारी आपल्याला काय करायचे आहे तर आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचे आहे आणि गोमूत्र शिंपडल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दरिद्रता दूर राहते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते असे सुद्धा म्हटले जाते. या श्रावणातील शनिवारी अश्वत्थ मारुती यांची पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे. तर बघा, या शनिवारच्या दिवशी आपल्याला अश्वत्थ मारुती यांची आपल्याला पूजा करायची असते. त्याचबरोबर बघा, जर आपल्या पत्रिकेमध्ये साडेसातीचा त्रास सुरू असेल तर या शनिवारच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची असते. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा केल्याने आपल्याला साडेसातीचा त्रास दूर होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला पितृदोषाचा सुद्धा त्रास असेल तर आपण शनिवारच्या दिवशी ही पिंपळाची सेवा करण्याचे खूप महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला शनिवारी पिंपळाच्या झाडाची सेवा करायची असते. आणि त्याचबरोबर बघा, या सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपल्याला एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, आपल्याला थोडासा कापूर घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि दोन तमालपत्र आणि दोन लवंगा घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या सर्व वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळायच्या आहेत. या वस्तू आपल्या घरामध्ये जाळून त्या वस्तूंचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला पसरवायचा आहे. आपल्या घरातील कोपऱ्याना कोपऱ्यापर्यंत हा धूर गेला पाहिजे. अशा प्रकारे या सर्व गोष्टींचा धूर करून आपल्या घरातील सर्व दरिद्रता आपल्याला बाहेर काढायची आहे. तर बघा, अशा प्रकारे कापुरासोबत या वस्तू जाळल्याने आपल्यातील आपल्या घरातील सर्व नकारात्मकता बाहेर जाते आणि दरिद्रता सुद्धा बाहेर जाते. आपल्या घरातील सर्व कटकटी दूर होत होतात आणि आपल्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सुद्धा आशीर्वाद राहतो. तसेच बघा, आपल्या घरामध्ये जर लक्ष्मीचा वास असेल तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. म्हणूनच आपल्या घरातील सर्व स्वच्छता करायची असते आणि माता लक्ष्मीला ही स्वच्छता फा फार प्रिय असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये नित्य स्वच्छता व्हायला आणि आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर काढण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे आपले घर स्वच्छ अगदी ठेवायलाच हवे. म्हणूनच बघा, या श्रावण शनिवारी आपल्याला आपल्या घरातील दरिद्रता दूर व्हावी आणि आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर व्हावी म्हणून ही आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आज शनिवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये काय उपाय करायचा आहे ही माहिती आपण पाहिली. तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.